मी नाही नव्हतं बोललं, मी म्हटलं मी त्याच्यावर विचार करतोय. अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची ह्याच्याबद्दल कार्यकर्त्याशी चर्चा करून हा निर्णय घेणार. आणि तसंच मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोललो होतो आणि त्याप्रमाणे आज ते आले आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी सहमती दिली आणि त्याप्रमाणे येत्या 3 तारखेला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण कागलच्या गैबी चौकामध्ये सभा घेऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून तुम्हाला ओळखले जात होते. तुम्हाला तिकीट का मिळालं नाही आणि तुम्ही तुतारी का हातामध्ये घेतली?
महायुतीचे जे काय कॉम्बिनेशन झालं आणि जेव्हा 2 जुलैला अजित पवार गट महायुतीमध्ये आले तर तेव्हापासून हा विषय होता की सिटिंग लोकांनाच तिकीट मिळणार आहे आणि काही गोष्टी आपल्या नेत्याच्या हाताबाहेर आहेत हे समजायची परिपक्वता माझ्यामध्ये आहे. आणि त्यामुळं मी परत सांगतो की हा निर्णय माझा जेव्हा झाला तेव्हा मी माझ्या सगळ्या नेत्यांना भेटून हा निर्णय सांगितला. मी परस्पर काही निर्णय घेतला नाही. मी देवेंद्रजींना सांगितलं, चंद्रकांत दादांना सांगितलं, गडकरीजींना सांगितलं, बावनकुळेंना सांगितलं, ज्योतिरादित्य सिंधिया महाराजांना सगळ्यांना मी हा निरोप सांगितला की मला कागल विधानसभा जिंकायची असेल तर मी अपक्ष उभारण्यापेक्षा मला तुतारी घेतली पाहिजे आणि मला विधान परिषदमध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही, कारण बॅकडोर एंट्रीमधून मी आमदार होणार नाही.
खरं तर
खरं तर
त्यांनी रोखण्यासाठी काय प्रयत्न केले का
बावनकुळे
तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगून या ठिकाणी पक्षप्रवेश करणार असं सांगितलात, पण दुसरीकडं तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्या बाबतीतली अनुभव तुम्हाला काय आहे?
आणि काय नेमकं
हा निर्णय कागलच्या विकासासाठी आहे आणि त्यांचा अनुभव काय आहे ते मी थोडं थोडं आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मी पण 3 तारखेला बोलतो.
तर रोखण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न केलेत का फडणवीस?
खरं तर बावनकुळे आज चंद्रशेखर.